नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते इंद्रा खूप भडकलेली असते. तेव्हा ती म्हणत असते, तुमच्या ना या पोरीने दागिने गायब केले घरातून. तेव्हा माधवी म्हणते, हो एक मिनिट थांबा, तुम्ही म्हणताय ना तिचेच दागिने, मग असे स्वतःचे दागिने कोणी चोरी करतं का? तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, हो कदाचित मुक्ताने पॉलिश करायला नेले असतील ते दागिने. आता लगेच पोरू काका मुक्ताकडे बघत असतात, पण मुक्ता लगेच मान हलवून नाही म्हणते. तर इंद्रा म्हणते, हो नेतात ना, पॉलिश करायला स्वतःचे दागिने नेऊ शकता, पण काही विचारण्याची पद्धत वगैरे असे चोरून नाही नाही नाही. आणि हिचे थेरं तर तुम्हाला सांगते ना अजून काय काय चालू आहे ते, असे आता इंद्रा बोलू लागते. तेव्हा माधवी म्हणते, हो थेरं थेरं काय म्हणताय, माझी मुलगी कोण आहे तुम्हाला माहिती नाही का? तिच्याबद्दल तुम्ही असं बोलू शकत नाही. तर इकडे आतमध्ये हा सगळा आरडाओरडा ऐकून सईलाही जाग आलेली असते. सई मात्र आता खूप घाबरून जाते आणि रडायला लागते. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, इथे सासू सासरे विचारतायत, नवरा विचारतोय, आणि ज्या मुलीला आपली मुलगी मानते, आईसारखं वागवते ना तिच्याशी, मग तिचा शपथ घातल्यानंतरही हिने खरं बोलायला नको का? तरीही काही बोलत नाही. तेव्हा पोरू काका बोलतात, बोलेल मुक्ता, खरं काय आहे ते सांगून टाक, असे आता मुक्ताला विचारू लागतात. पण मात्र मुक्ता काही न बोलता शांत बसलेली असते. तेव्हा पोरू काका म्हणतात, बाळा सांग काय असेल ते सगळं काही सांगून टाक, तुझ्यावरती उगाच संशय घेतला जातोय. तेव्हा लगेच माधवी म्हणते, मला काही कारण माहिती नाही आहे, पण एवढं नक्की माहिती, माझी मुलगी कुणाचाही विश्वासघात करणार नाही, कुणाशी वाईट वागणार नाही. आता मात्र मुक्ता लगेच माधवीकडे बघून तिला बरं वाटलेलं असतं. तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, नाही नाही असं चालणार नाही, खरं काय असेल ते सांगून टाक. तरी त्यातमध्ये सई खूप घाबरलेली असते, ती रडत असते. तेवढ्यात लगेच इथे सावनी आणि आदित्य तिला फोन करतात. तेव्हा आदित्य म्हणतो, हाय सई, मी आदित्य बोलतोय, कशीस तू? आता मात्र सई लगेच रडलेल्या आवाजातच बोलते, नाही मी ठीक नाही आहे. तेव्हा आता लगेच आदित्य म्हणतो, सई काय झालंय, तू रडतेस का? तेव्हा सावनी लगेच आदित्यच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि म्हणते, अगं बाई सईबाई काय झालंय तुला, माझी का रडते, तिथे कोण त्रास देतंय तुला? तेव्हा लगेच सई म्हणते, आजी ना मुक्ताईला घराबाहेर काढते, असे आता रडू रडू सावनीला सांगू लागते. मात्र आता इथे सावनीला खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच ती सईला विचारते, का काढते आजी मुक्ताईला घराबाहेर, काय झालं? तेव्हा सई म्हणते, मला माहीत नाही. तेव्हा आता सावनी म्हणते, जाऊ दे जाऊ दे, तुझी सावनी मम्मा तुझ्याबरोबर आहे बरं का, घाबरू नको तू. तेव्हा सई म्हणते, मला सावनी मम्मा नकोय, मला माझी मुक्ताईच हवंय, असे म्हणून फोन बंद करते. आता मात्र सावनीला सईचा राग येतो. त्यानंतर आदित्य आता सावनीला विचारू लागतो, काय झाले मम्मा, का रडत होती सई? तेव्हा लगेच सावनी आता नाटक सुरू करते, बघ ना तुझा तो पप्पा म्हणत होता मी आणि माझी मुक्ता बायको आम्ही दोघे खूप छान सांभाळतोय सईला, बघ ना तिथे कोणीच नाही ते सईला, माझी सई एकटी पडली, असे म्हणून आता सावनी रडण्याचे नाटक करू लागते. तेव्हा आदित्य म्हणतो, I hate you Sagar Koli, सोडणार नाही त्याला. तेव्हा लगेच सावनी बोलते, ए बाळा तू नको टेन्शन घेऊ, जा तू तुझ्या रूममध्ये, असे म्हणून आता आदित्यला पाठवते आणि स्वतः हसू लागते. त्यानंतर इथे आता इंद्रा म्हणत असते इंद्रा म्हणत असते आपण काय सारखं तेच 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 बोलतोय, आता बाद झालं, चल देवी आई समोर चल, आता तुला शपथच घ्यायला लावते. आता लगेच इंद्रा मुक्ताला ओढतच एकविरा देवीसमोर उभी करते आणि म्हणते, याच देवीच्या फोटोमागे तिजोरीच्या चाव्या होत्या, आता तू त्या चाव्या इथूनच घेतल्या ना, मग घे आईची शपथ घे आणि सांग कुणाला दिलेत ते दागिने घरातून नेऊन. आता मात्र मुक्ता लगेच आईसमोर बोलू नये असे म्हणून रडू लागते आणि लगेच माधवीला जाऊन मिठी मारते आणि हळूच तिच्या कानात म्हणते, आई मी काहीही खोटं वागत नाही आहे, पण मी आत्ता ही शपथ नाही घेऊ शकत, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा इंद्रा म्हणते, बघितलं बघितलं तुमची पोरगी म्हणजे ही देवीची शपथ घेत नाही, ही खोटारडी आहे. तेव्हा लगेच माधवी म्हणते, हो काय बोलताय तुम्ही, माझ्या मुलीचा अबोला तुमच्या शपथेपेक्षा मोठा आहे, जरा शांततेने घ्या ना, काहीतरी विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच माधवना पार्टीत मी तुमच्याकडून वचन मागितलं होतं की जेव्हा कधी माझ्या मुलीवर प्रसंग येईल तेव्हा तुम्ही आई म्हणून तिची साथ द्याल, पण मला खूप छेद वाटतोय, तुम्ही ते वचन मोडलंय. तेव्हा इंद्रा म्हणते, आली मोठी वचन द्यायला, खोटारडी आहे तुझी पोरगी, हिला ना आता घरातून बाहेरच काढते, ही घे तुझी बॅग, असे म्हणून आता तिची बॅग फेकू लागते. तेव्हा माधवी लगेच आता तिची बॅग हातात पकडते आणि म्हणते, बाद झालं, तुम्ही काय माझ्या मुलीला घराबाहेर पाडणार, मी तिची आई आहे आणि तिची आई अजून जिवंत आहे, मीच माझ्या मुलीला या घरात राहू देणार नाही. त्यानंतर इकडे सावनी मात्र खूपच खुश असते. ती पळतच हर्षवर्धनकडे येते आणि त्याला म्हणते, हर्षवर्धन उठ ना, मला डान्स करायचे, खूप मज्जा येते. आता ती गोल गोल फिरून डान्स करू लागते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, अगं थांब, चक्कर येऊन पडशील. तेव्हा लगेच सावनी म्हणते, चक्कर मला नाही, आता त्या काकूबाई मुक्ताला येणार आहे, कारण ती अशी पडणार आहे की शंभर वेळा विचार क केला तरी तिला उठता येणार. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, नेमकं झालंय तरी काय, त्या लुजर सागर कोळीचं आणि तिचं भांडण झालं की काय? तेव्हा लगेच सावनी म्हणते, नाही, त्या दोघांचं आता लग्न मोडलंय समज. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, काय नेमकं म्हणतेस काय? तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो, मुक्ता घरच्यांपासून काहीतरी लपवते, पण नेमकं काय ते मला माहिती नाही, पण याच संशयाचं मी असा किडा तयार केला ना सागरच्या मनात, आणि आता माझी एक सासूबाई तिने मुक्ताला घराबाहेर काढले आणि सागरने सुद्धा आईचीच बाजू घेतली, त्यामुळे आता त्या दोघांचं लग्न मोडणारच आहे आणि एकदा का लग्न मोडलं की सईची कस्टडी मी पुन्हा मिळवेन, कोर्टात सांगेन की सई तिथे सेफ नाही आहे, त्यामुळे मग तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, थांब सावनी, एवढी घाई करू नको, त्यांचं लग्न कायमचंच मोडलं असं का वाटतंय तुला? तेव्हा सावनी म्हणते, हो मोडणारच आहे. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, पण तिने तर सईसाठी लग्न केले ना, मग सईची आई होण्यासाठी ती पुन्हा त्या घरात येईलच. तेव्हा सावनी म्हणते, अरे इथे मी सईला जन्म दिला तरीही मी त्या घरातून बाहेर आले, मग तिच्या सुखासाठी ती तर सईची आई पण नाही, त्यामुळे ती पण जाऊ शकते ना सागरला सोडून. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, तसंही त्या सागर कोळीबरोबर ना कुठलीही बाई राहूच शकत नाही. आता ते दोघेही खूपच खुश असतात. त्यानंतर इकडे इंदिरा म्हणत असते, जा जा मग जा तुमच्या लेकीला घेऊन. तेव्हा बापू काका बोलतात, इंदिरा तू जरा शांत बैस आणि हो पोरू भाऊ तुम्ही ना थोड्या वेळ मुक्ताला घेऊन जा, इथलं सगळं शांत झालं का मग मी येतो. तेव्हा माधवी म्हणते, बाद झालं, माझी पोरगी काही खेळ नाही का इकडे तिकडे करायला, आता मी तिला कायमचीच घेऊन जाणार आहे, तुम्ही ना मला जास्त बोलायला लावू नका, पण आता परिस्थितीच तशी आली, मी तिला इथे राहू देणार नाही. तेव्हा आता माधवी मुक्ताला चल म्हणत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, नाही गाई मी नाही येऊ शकत, माझी सई कशी राहील माझ्याशिवाय. तर इंदिरा म्हणते, अगं मी आहे जिवंत सईची काळजी घ्यायला आणि तुझी सावली पण माझ्या सईवर पडायला नको, चल. असे म्हणून आता मुक्ताला घराबाहेर लोटते. तेवढ्यात सागर लगेच मुक्ताला आपल्या मिठीत घेतो आणि तिचा हात पकडून तिला घरात ओढत आणतो. आता मात्र सर्वजण सागरकडे बघतच असतात. तेव्हा घरात आल्यानंतर मुक्ता लगेच सागरकडे बघू लागते. तेव्हा इंदिरा म्हणते, अरे सागऱ्या काय करतोयस तू आणि तू कुठे गेला तर इतक्या वेळ, बघ अजूनही काहीच बोलली नाही आणि तू का तिला घरात आणलंय? तेव्हा लगेच सागर मुक्ताला म्हणतो, तशी सारखी बकबक करत असताना पण स्वतःविषयी कधीही बोलायची संधी देत नाही स्वतःला, का का खोटं सांगताय, सांगा ना खरं काय असेल ते. आणि महिनाभर तर माझं खूप डोकं खाल्लं, पण आता का गप्प बसलाय, बोला. मग आता सागर म्हणतो, खरं ना चूक माझीच आहे. तेव्हा लगेच इंदिरा म्हणते, सागऱ्या चूक तुझी नाही आहे, चूक हिने केली, ही पण त्या सावनीसारखीच निघाली, आता ना हिला या घरात मी राहू देणार नाही. तेव्हा आता पुन्हा लगेच इंदिरा मुक्ताचा हात पकडते आणि तिला घराबाहेर काढू लागते. तेव्हा सागर म्हणतो, थांब आई, त्या कुठेही जाणार नाही, त्यांनी या घरची अब्रू वाचवली, इतक्या दिवस त्या फक्त एवढंच काम करताय. आता मात्र सर्वांना धक्का बसतो. तेव्हा बापू काका विचारतात, नेमकं झालंय काय सागर, सांग ना. तेव्हा लगेच सागर दरवाजापाशी जातो आणि स्वाती आणि तिच्या नवऱ्याला आतमध्ये बोलावतो. आता मात्र सर्वांना स्वातीला आणि तिच्या नवऱ्याला समोर बघताच धक्काच बसतो. तेव्हा इंदिरा बोलते, स्वाती तू आणि जावई तुम्ही पण, तुम्ही फोन करून कळवायचं ना, मी गाडी पाठवली असती एअरपोर्टवरती. आता लगेच स्वाती मुक्ताजवळ येते आणि म्हणते, मुक्ता टेन्शन घेऊ नको, तू म्हणत होती ना भाईला ह्या सगळ्यात मध्ये घेऊ, तो नक्की बाहेर काढेल, बघ आता भाईनीच आम्हाला इथे आणले. आता मात्र मुक्ता सागरकडे बघू लागते. तेव्हा सागरही तिला हो म्हणतो. तेव्हा लगेच स्वाती आता इंद्राला आणि सर्वांनाच सांगू लागते की मी दुबईला म्हणून इथून गेले, पण खरं तर मी इथेच होते. कार्तिक आणि मी इथेच एका लॉजवरती राहत होतो. आता मात्र सर्वांना धक्का बसतो. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, अहो कार्तिकराव हे सगळं काय चालू आहे? तेव्हा कार्तिक म्हणतो, सांगतो सगळं सांगतो, पण त्याआधी मला मुक्तावहिनीची माफी मागायची, कारण माझ्यामुळे तिला आज खूप काही ऐकून घ्यावं लागलं, कारण तिने फक्त आमची मदत केली. तेव्हा लगेच लक्की म्हणतो, तुमची काय मदत केली तिने? तेव्हा कार्तिक म्हणतो की मुक्तावहिनीने ते सगळे दागिने मला आणून दिलेत. आता मात्र सर्वांना धक्काच बसतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सर्व सत्य समोर आलेले असते. तेव्हा माधवी म्हणते, बघितलंस, अशी आहे माझी मुलगी, तिला नावं ठेवत होता तुम्ही. तरी ते आता मुक्ता लगेच सागरजवळ येते आणि म्हणते, खरंच तुम्ही माझी प्रेमाने साथ दिली, अशीच साथ इथून पुढे कायम देत राहा. तेव्हा आता मुक्ता लगेच हात समोर करते. तेव्हा आता सागरही मुक्ताच्या हातात हात देतो आणि म्हणतो, हो अशीच साथ कायम देईल, पण तुम्हीही मला सगळं काही सांगत जा विश्वासाने. आता मात्र सागर आणि मुक्ता एकमेकांजवळ आलेले असतात. आता ते दोघे प्रेमात पडणार का हे लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.